हे 150ला जोडी आहे, हे 200ला एक आहे आणि हे 150ला एक, 150ला.
ए पोरी, तिला दिली फोन.
बघून या. वाव.
एलिफंटच्या शेपमध्ये आहे. वरती कॅन्डल होल्डर आहे आणि त्यात त्यांनी कॅन्डल पण दिली आहे. मी दोन घेतले ब्लू कलरमध्ये. जुन्या काळी असायचे कंदील त्या टाईपमध्ये हे काहीतरी अँटिक. हे दोन वेगळे कलर आहेत, एक व्हाईट आणि एक ब्लॅक. तर हे घेतले.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. खूप कधीचं माझं चालू होतं की डिंकाचे लाडू बनवूया. मटेरियल कधीचं आणून ठेवलं होतं पण बनवणंच होत नव्हतं आणि आज मुहूर्त लागला. म्हटलं चला आज बनवूनच टाकूया आणि म्हटलं चला बनवतोच आहे तर तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया.
हे तूप गरम करायला घेतलं आहे आणि या तुपात मी सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. एक चम्मच तूप घेतलं आणि बदाम, हे बदाम मी थोडेफार असे आधी ड्राय रोस्ट केलेले होते, कारण मी थोडे जास्त प्रमाणात घरात स्टॉक करून ठेवते, सो ते भाजून ठेवते, नाही तर खराब होतात, त्याला कीड वगैरे लागते. सो मी बदाम हे होते आधीच ते ड्राय रोस्ट करून ठेवलेले होते, पण मी आता ते तुपात भाजून घेत आहे. सो एक छोटी वाटी असे बदाम आहेत, तेवढीच छोटी वाटी ते काजू घेतले आणि त्यातच हे पिस्ता पण ॲड केले एक वाटी. आता हे मी छान थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणखी ॲड करू शकतात, म्हणजे अक्रोड वगैरे पण घालू शकतात, प्रमाण पण कमी जास्त करू शकता. बट आमच्याकडे हे तीनच ड्रायफ्रूट्स जास्त खाल्ले जातात आणि किसमिस वगैरे पण खाल्ले जातात, पण ते ह्यात नव्हते मला ॲड करायचे कारण ते सेपरेट खाऊन होतात. हेच फक्त असे फारसे असे सेपरेट खाऊन होत नाही, म्हणून म्हटलं याचे लाडू करावे. तर ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता हे छान असे ड्राय रोस्ट करून झाले आहे, तुम्ही बघू शकता इथे. हे मी आता एका भांड्यात काढून घेते आणि त्यानंतर माझ्याकडे काही सनफ्लॉवर सीड्स आणि पंपकिन सीड्स आहेत, ते मी भाजून घेणार आहे. ते जास्त नाही घालणार कारण त्रिशाला ते सीड्स वगैरे फारसे आवडत नाही, त्यामुळे त्याची खूप अशी टेस्ट जर आली तर ते नाही चांगले लागणार. सो मी ते थोडेच घालत आहे आणि थोडेसे मी इथे तीळ पण ॲड करते. गॅस बंद करते कारण बऱ्यापैकी कढई गरम झालेली आहे.
हे पण छान असे भाजून झाले आहेत, मस्त असा ब्राऊन कलर आलाय. आता मी हे पण काढून घेते. आता मी इथे पण पुन्हा एक चम्मच तूप घेतलं आणि यात मी आता डिंक तळून घेणार आहे. डिंक हा आपल्या शरीरासाठी, हाडांसाठी खूप चांगला असतो. तूप छान गरम झाले, आता यात मी हे डिंक टाकून घेते. डिंक छान असा फुलतो, सो तो व्यवस्थित हलवून असा फुलेपर्यंत गरम होऊ द्यायचा. आणि बघालच तुम्ही, हे बघा डिंक इथे मस्त असं फुलायला सुरुवात झाली आहे. साबुदाण्यासारखा फुलतो तो. हलवत राहायचा आणि तुपावर छान असा परतवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथे डिंक छान असा फुलला आहे. आता हा मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. याच कढईत आता मी हे सुकं खोबरं भाजून घेत आहे. हे मी रेडीमेडच खोबऱ्याचा किस आणलेला, एक 1.5 वाटी हा घेतला आहे. छान असा लाल रंग येईपर्यंत तो मस्त भाजून घ्यायचा. यात मी तूप नाही ॲड केलं कारण डिंकाला बऱ्यापैकी जास्त तूप मी घातलं होतं, तर कढईला थोडंफार होतं चिकट असं तूप, मग त्यातच मी आता हे खोबरं भाजून घेत आहे. हे बघा इथे कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. छान लाल असं होऊ द्यायचं आणि मग काढून घ्यायचं. खोबरं छान भाजून झालं, एकसारखं कलर आलाय लाल असा. आता मी हे एका भांड्यात काढून घेते. आता त्याच कढईत मी खारीकची पावडर भाजून घेत आहे. खारीक ॲक्च्युली घरात होती, सो तीच मी फोडून त्यातल्या बिया काढून मिक्सरला बारीक करून घेतली. आता मी ती छान थोडंसं तूप घालून गरम करून घेणार आहे.
खारीक तुम्हाला इथे मस्त अशी भाजून झालेली दिसत असेल. कलर चेंज झालाय, डार्क ब्राऊन असा झालाय. तर आता ही काढून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता ड्रायफ्रूट, सीड्स, खोबरं, खारीक सगळं असं भाजून झालं आहे. आता हे थंड झालेलं आहे आणि इकडे आपला डिंक पण आहे. तर हे सगळं मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. खूप जाड असं करायचं नाही आणि खूप बारीक पण करायचं नाही, एक कोर्स टेक्स्चर ठेवायचं. ते असं थोडंसं दाताखाली आलं की छान लागतं, म्हणजे आम्हाला तसं आवडतं.
त्यानंतर मी इथे कढईमध्ये तूप घेतलं आणि त्यात 1 ते 1.5 वाटी गूळ घातला. गूळ आपल्याला इथे मस्त गरम करून म्हणजे वितळवून घ्यायचा आहे आणि तो वितळून झाला की आपण जे मिक्सरमधून ग्राइंड केले होते सगळे इन्ग्रेडियंट्स त्यात घालायचं आहे. इथे आता ते ड्रायफ्रूट्स मी ग्राइंड करून घेतले होते, त्यात खोबऱ्याचा किस आणि खारीकची पावडर ते ॲड करून घेत आहे. डिंक पण मी मिक्सरमध्येच ग्राइंड करून घेतलेला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तो पावभाजी स्मॅशरने असा क्रश पण करून घेऊ शकता, बट मी तो मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतला. सगळे इन्ग्रेडियंट्स मी इथे एकत्र करून घेतले आहेत. थंड पण झाले आहे ते व्यवस्थित. ते सगळं एकत्र करेपर्यंत इकडे तूप छान गरम झालं होतं आणि गरम झाल्यानंतर मी इकडे 1 ते 1.5 वाटी असा गूळ ॲड केला त्यात आणि गूळ वितळेपर्यंत तो हलवून घ्यायचा. गूळ वितळायला फार वेळ नाही लागत. तुम्ही बघू शकता इथे वितळायला सुरुवात झाली आहे आणि गूळ इथे पूर्णपणे वितळला गेला आहे. आणि गूळ वितळला की लगेच आपण काढून ठेवलेल्या मिश्रणात तो ॲड करायचा, थंड नाही होऊ द्यायचा, नाही तर तो घट्ट होतो आणि मग नीट मिक्स नाही होत. सो इथे मी लगेच तो गूळ ॲड करून घेतला आणि गरम असतो त्यामुळे हाताने न हलवता पहिले ते सगळं चमचाने हलवून घ्यायचं आणि त्यानंतर मग ते नॉर्मल टेम्परेचरला आलं की हाताने सगळं छान मिक्स करून लाडू बनवून घ्यायचे.
बनवायला खूप सोपे आहे आणि मी हे अगदी कमी प्रमाणात बनवले, कारण मी पहिल्यांदाच बनवत होती. सो मला असं वाटलं काही बिघडायला नको, त्यामुळे आपण पहिले ट्रायल म्हणून कमी बनवूया. सो मी हे थोडेच बनवले आणि ही माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे, तिने मला सांगितलेली. तिच्या इथे खाल्ले होते मी हे लाडू, तर त्रिशाला पण खूप आवडले, मला पण खूप आवडले आणि राजेशने आम्हाला तिघांनाही खूप आवडले होते. मग म्हटलं चला बनवूया. आणि हे बनवायला नंतर लाडू बनवायला तिने मला मदत केली. आणि ते बघू शकता तुम्ही, गोळा होतो असा व्यवस्थित. आणि खूपच जर ड्राय वाटलं तर त्यात तुम्ही आणखी तूप पण ॲड करू शकता. आणि हे सगळं करून झाल्यानंतर मस्त असे लाडू बनवून रेडी झाले. माझ्या मैत्रिणीने जवळजवळ ते सगळे बनवले होते आणि ह्यातले काही लाडू संपल्या गेले, ते बनवताना खाल्ले गेले आणि नंतर मी हा व्हिडिओ घेतला. आणि आता ही रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. त्रिशाचं दुपारपासून चालू होतं की आई आज डोसे बनव, डोसे बनव. कोणीतरी तिच्या फ्रेंडने आज स्कूलमध्ये डोसे आणलेले, तर तिची खूप इच्छा झाली. आणि आम्हाला बाहेर पण जायचं होतं मंदिरात, दगडूशेठ मंदिरात जायचं होतं. आणि म्हटलं चला आज बनवूया, हे इझी होऊन जाईल आणि बाहेर पण थोडंफार खाणं होतंच आम्ही तिकडे गेलो की. मग हे बनवले आज जेवणासाठी.
आमच्या इथे असे नाटकी लोक आहे, एकाला डोसा लागतो तर एकाला उत्तप्पा. हे असं आहे बघा, इथे नखरे नखरे जेवणाचे. त्रिशाला पाहिजे साधा डोसा, या व्यक्तीला पाहिजे जो कॅमेराच्या मागे <laughs> राजेश वरपे, त्यांना पाहिजे असतो उत्तप्पा. मला काय ऑप्शनच नसतो, जे आहे ते खा.
मी तर इडली सांगितली होती.
मंदिरात पण जायचंय आणि बघा, ऐका आता तुम्हीच नखरे.
आलो आलो.
हो येते, थांब त्रिशा.
मी आलो तिकडे, चल.
बघू ताट इकडे करा.
जेवण वगैरे झाल्यानंतर मी लगेच किचन आवरून घेतला. लेट नको व्हायला, मंदिर बंद नको होऊन जायला म्हणून मी पटकन आवरून घेतलं आणि पटकन आम्ही रेडी झालो. आणि आमच्यासोबत आमचे फ्रेंड पण येणार होते, सो आम्ही दोन फॅमिली मिळून जाणार होतो. आणि तिथे गेल्यानंतर गणपती मंदिरात जाण्याच्या आधी बाहेर मला एक छोटासा असा स्टॉल दिसला जिथे छान असे लाईट्स वगैरे होते. सो तिथे थोडीशी शॉपिंग केली.
आहे, ते 200ला एक आहे आणि हे 150ला एक, 150ला आहे.
पण राजेश, तो उभा आहे तो.
कुठं?
इथं दिसला म्हणजे उभा असेल ना?
नाही, आडवा आहे ना. सॉरी आता.
अच्छा, जो आडवाही असला तरी.
तिथून निघाल्यानंतर आम्ही FC रोडला आलो. आम्ही जेव्हा आमचे फ्रेंड्स आमच्यासोबत असतात तेव्हा आम्ही मोस्टली FC रोडला जातोच. आम्ही तिघंच असलो म्हणजे त्रिशा, मी आणि राजेश की मग नाही जात, पण फ्रेंड्स असले की आम्ही जातो. मग तिथे माझ्या फ्रेंडला छोटी मोठी अशी शॉपिंग करायची होती, तिने तिथे तिची शॉपिंग केली आणि त्यानंतर आम्ही गेलो गुडलकला. म्हणजे गुडलकला जाणं हे मॅन्डेटरीच आहे. आम्ही FC रोडला गेलो की गुडलकला जातो आणि मी तर म्हणेल पुण्यातले बरेच लोक असे असतील की FC रोडला गेलं की गुडलक फिक्सच असेल. आणि जवळपास आम्ही रात्री 11:30ला गुडलकमध्ये चहा आणि बनमस्का खात होतो. आणि बनमस्का मला तिथलाच आवडतो, बाकी कुठलाच बनमस्का आवडत नाही. सो आम्ही ते घेतलं आणि त्रिशाने इथे काही खाल्लं नाही. सो तिचं होतं की मला आईस्क्रीम घेऊन द्या आणि मग चहा बनमस्का झाल्यानंतर आम्ही तिला आईस्क्रीम देण्यासाठी घेऊन गेलो. तिचा आईस्क्रीम वगैरे खाऊन झाल्यानंतर आणखी चाट वगैरे खाल्लं, त्याचा काय मी व्हिडिओ वगैरे घेतला नाही. आणि त्यानंतर तिथेच जात असताना आम्हाला छोटे मोठे असे स्टॉल्स दिसले जिथे अशा ह्या फेस्टिवलसाठीच्या काही कॅन्डल्स वगैरे होत्या आणि छान वाटलं आम्हाला त्यांचं कलेक्शन. आणि ते बंद होत होतं ॲक्च्युली, तर त्यांचं तिथेच मागे स्टोअर होतं, तर ते म्हणाले की स्टोअरला चला, तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. मग आम्ही त्यांच्या स्टोअरला गेलो आणि खरंच खूप व्हरायटी होती, छान वस्तू होत्या, फेस्टिवलसाठी युजफुल अशा भरपूर गोष्टी आम्हाला तिथे बघायला मिळाल्या आणि त्यातल्या काही आम्ही घेतल्या पण.
हे बघ ना,
लाईटवाला.
लाईट.
पैसा दे.
बघून या.
पैसा दे, पैसा जल्दी से दे रे बाबा.
वाव.
पण छान आहे यार.
आणि
माझ्याकडे एक मोठा आहे, तुला आठवतं का?
हो मग पिल्लू.
हे आपण घेतलं होतं ते कितीला घेतलं होतं?
मग कोण बसणार?
तिथे शॉपिंग वगैरे करून निघेपर्यंत आम्हाला रात्रीचे 12:30 वाजले होते. FC road almost सामसूम झालेला होता आणि घरी येईपर्यंत आम्हाला 1 वाजून गेला होता. सो हा नेक्स्ट डे मी पुढचा व्लॉग शूट केला.
तर काही वस्तू मी तिथे घेतलेल्या, काही ABCत घेतलेल्या, दगडूशेठच्या बाहेर ABC area जो जिथे बुक्स वगैरे मिळतात तिथे बाहेर बसलेले होते, तर तिथे काही घेतल्या.
तर हा लॅम्प तिथनं घेतला आहे ABCतून, ब्लॅक कलरचा आहे, आतमध्ये त्याला कॅन्डल आहे, सेलवर आहे हा, असा काहीसा आहे हा. छान वाटलं मला. हा हँग पण करू शकतो, इथे हुक दिलेला आहे, किंवा तुम्हाला टेबलवर वगैरे ठेवायचं तर तसा पण ठेवू शकतो, दोन्ही ऑप्शन्स आहेत आणि सेल आहेत इथे. छान वाटला मला हा, आता फेस्टिवलमध्ये यूज होईल. सो एक हा घेतला मी, हा 150ला मिळाला मला. त्यानंतर काही छोटे छोटे टी लाईट कॅन्डल्स होते, बट ते वेगळ्या शेपमध्ये वाटले मला, कॉमन नव्हते, थोडे वेगळे होते, सो ते काही घेतले. हे असे फ्लावर्समध्ये आहेत, हे घेतलेत काही. भरपूर कलर होते ह्यात, मी हे 5 घेतले, 2 रेड कलरमध्ये आणि बाकी ब्लू ग्रीन असे घेतले. काहीतरी वेगळं मला हे थोडं वेगळं असं डिझाईन वाटलं, सो मी हे घेतले काही. एक हा कलर आहे, एक लाईट ब्लू आहे आणि एक ग्रीन आहे आणि अजून एक रेड आहे, असे घेतले. छान मिळाले मला हे, 25 रुपीज समथिंग असे मिळाले, छान वाटले हे. आणि त्यानंतर आम्ही FC रोडला गेलेलो, तर FC रोडला बाहेर तिथे होते काही, तर तिथनं ह्या कॅन्डल घेतल्या. एलिफंटच्या शेपमध्ये आहे, वरती कॅन्डल होल्डर आहे आणि त्यात त्यांनी कॅन्डल पण दिली आहे. याच्यात आपण ही कॅन्डल पण लावू शकतो किंवा ती सेलवाली असते ती पण लावू शकतो, दोन्ही ऑप्शन. हे पण छान वाटले, हे मी 2 घेतले ब्लू कलरमध्ये, युनिक वाटलं हे डिझाईन, सो हे घेतलं. आणि हे हां, हे पण एक मिळाले, हे मला असं तबला टाईप शेप वाटला याचा, सो हे काही घेतले. ह्यात पण सेम कॅन्डल दिले, ही पण लावू शकतो किंवा सेलवाली पण जे मी मागा म्हणाले, असे दोन्ही ऑप्शन. हे 2 घेतले. हे 30 रुपीजला एक आहे, म्हणजे 60 रुपीज पेअरने घेतले हे. त्यानंतर हे कंदील, जे जुन्या काळी असायचे कंदील त्या टाईपमध्ये, हे काहीतरी अँटिक. हे 2 वेगळे कलर आहेत, एक व्हाईट आणि एक ब्लॅक, तर हे घेतले. आणि सेलवाले जे कॅन्डल्स असतात ते माझ्याकडचे म्हणजे सेल संपले होते, खूप जुने झाले होते, ते खराबही झाले, काहींचे सेल संपले होते, तर ते पण घ्यायचे होते, तर त्यातले काही हे घेतले. हे अशा डिझाईनमध्ये मला हे वेगळे वाटले, कारण पहिले माझ्याकडे जे होते ते व्हाईट कलरमध्ये होते, प्लेन इथे व्हाईट आणि नॉर्मल जे कॅन्डल असायचे ते. हे मला काहीतरी वेगळं वाटलं, कारण ह्याचा लाईट पूर्ण खालीपर्यंत पडतोय आणि डिझाईन पण वेगळं आहे, मग हे घेतले मी.
हे छान वाटलं मला. त्यातले हे 5 एक पीसेस घेतले मी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल असं मेन जेव्हा ते मेल्ट होतं तेव्हा दिसतं तसं काहीसं आहे आणि लाईट पण ह्याचा खालीपर्यंत पडतो. तर हे घेतले काही. आणि सेल पण मिळत होते तिथे 30 रुपीज, सॉरी 10 रुपीजला 3 सेल होते. मग मी सेल पण घेतले की संपले कधी काही तर असू द्यावे म्हणून सेल पण घेतले. तर अशीच काही छोटी मोठी शॉपिंग केली. शॉपिंग छान झाली. फेस्टिवल होतं तर मला आवडतात अशा गोष्टी घ्यायला, त्या मला छान रिझनेबल प्राईजमध्ये मस्त मिळाल्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या. बाय.